हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकाच वाटणापासून चिकन सुक्कं आणि चिकन रस्सा कसा बनवायचा ते. तर इथं बघा, इथं मी 1.25 किलो चिकन घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा तर हे चिकन मी छान असं स्वच्छ धुवून घेणार आहे. चिकन बघा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. इथं मी ऑर्डरसाठी चिकन बनवतीये बघा. इथं 1.25 किलो चिकनची ऑर्डर आलेली आहे, म्हणजे त्यामध्ये 0.75 किलो सुक्कं चिकन आणि अर्धा किलो बघा रस्सा पाहिजे होता. तर बघा इथं मी एकाच वाटणापासून हे चिकन बनवून दाखवणार आहे, अगदी झटपट बनवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा इथं मी चिकन छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यासोबत इथं मी 1.25 किलो चिकनसाठी 5 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर वाटण करण्यासाठी बघा 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडासा पुदिना, थोडे खडे मसाले घेतलेत, थोडं सुक्कं खोबरं, भरपूर अशी हिरवी कोथिंबीर आणि 2 तेजपत्ते घेतलेले आहेत बघा. आता हे तेजपत्ते मी साईडला काढून घेते आणि बाकीचं जे सगळं साहित्य आहे त्याचं वाटण करून घेणार आहे बघा. इथं मी हे वाटण करताना यामध्ये अजिबात पाणी घालणार नाही, पाणी न घालता याचं छान असं वाटण करून घ्यायचं आहे. ते वाटण करताना तेजपत्ता घालायचा नाही, नाहीतर काय होतं माहिती का, आपलं वाटण तयार होतं, आपली भाजी झाल्यानंतर बघा तो तेजपत्त्याचे जे छोटे छोटे तुकडे असतात बघा ते दातामध्ये येतात, त्यामुळं भाजीची चव बिघडते आणि खायला अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळं आपण नंतर तेजपत्ता घालूया. तर बघा इथं वाटण आपलं तयार आहे. इथं मी आळणी चिकन शिजवून घेते. त्यासाठी बघा गॅसवरती मोठ्या आकाराचं पातेलं घेतलंय. आता या पातेल्यामध्ये बघा 5 ते 6 पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा आपण जो कांदा कट करून घेतलाय त्या कांद्यामधला मी अर्धा कांदा यामध्ये घातलाय. कांदा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा 2 ते 3 मिनिट झालेत, मस्त आपला कांदा छान असा फ्राय होत आलेला आहे. कांद्याला छान असा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येत आलाय. आता यामध्ये मी 2 तेजपत्ते घातलेत, तर याला छान मिक्स करून घेते. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण बघा, त्या वाटणमधलं मी अर्धं वाटण यामध्ये यूज करणार आहे आणि अर्धं वाटण मी नंतर यूज करते. तर बघा हे वाटण घालून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा बेसनचं पीठ घालतीये. बेसन घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बेसनच्या पिठाऐवजी बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता, किंवा जर तुमच्याकडे डाळवे असतील तर वाटण करताना काय करायचं, त्यामध्ये थोडेसे डाळवे घालायचे. इथं तुम्हाला कुठलंही पीठ वापरायची गरज पडणार नाही. तर बघा बेसन पीठ घालून यामध्ये मी छान मिक्स करून घेतलंय. वाटण छान तेल सुटेपर्यंत फ्राय केलं. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. हळद घालून व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये बघा आपण स्वच्छ धुवून घेतलेलं जे चिकन आहे ते चिकन मी यामध्ये घालते.
चिकन घालून आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी आणि चिकन बनवताना सुद्धा बघा आपलं जे सुक्कं वाटण आहे ते वाटण इथं यूज केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला फक्त हळद मीठ लावून घेऊ शकता आणि आपण नॉर्मली जसं आणि चिकन शिजवून घेतो त्याच पद्धतीने चिकन शिजवून घेऊ शकता बघा. पण हे वाटण घालून आणि चिकन शिजवल्यामुळं काय होतं, चिकनला मस्त अशी टेस्ट येते बघा. म्हणजे चिकनचं जे सूप आहे ते प्यायला खूप सुंदर लागतं, मस्त टेस्टी होतं. आणि घरात लहान मुलं वगैरे जर असतील तर त्यांना हे सूप नक्की द्या. चिकनचं सूप खूप सुंदर लागतं बघा प्यायला हे वाटण घालून केल्यामुळं. तर बघा हे वाटण घालून मी याला छान असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे. मीठ घालून परत एकदा याला छान असं 2 मिनिटांसाठी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे बघा. आता यावरती झाकण ठेवून हे चिकन मी असंच 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं वाफवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी यावरचं झाकण काढलं आहे आणि आपल्या चिकनला साईडनी बघा मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये बघा मी पाणी घालून घेते. इथं तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तुम्ही त्या अंदाजाने पाणी घाला. इथं मी 1.25 किलो चिकन बनवते आणि 4 लोकांसाठीचा रस्सा बनवते, त्यामुळे यामध्ये मी अंदाजे 1 ते 1.5 लिटरपेक्षा थोडंसं जास्त पाणी घातलेलं आहे. पाणी घालून बघा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यावरती झाकण ठेवून बघा हे चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथं मी पातेल्यामध्ये चिकन शिजवून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊन हे चिकन शिजवून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिट झालेले आहेत, यावरचं झाकण काढले आणि बघा इथं आपलं चिकन व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपल्याला चिकन सुक्कं बनवायचं आहे. त्यासाठी बघा इथं मी एक मोठं पातेलं घेतलं आहे. त्या पातेल्यामध्ये बघा मी 4 ते 5 पळी तेल टाकून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये आपला शिल्लक राहिलेला जो कांदा आहे तो कांदा मी यामध्ये घालते. तर कांदा बघा आपल्याला हलकासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथं आपला कांदा छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये बघा आपलं जे शिल्लक राहिलेलं वाटण होतं ते वाटण मी यामध्ये घालून घेते. आता हे वाटणसुद्धा आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचसोबत यामध्ये परत एकदा मी 1 चमचा बेसनचं पीठ घालून घेते. बेसन घातल्यामुळं काय होतं, आपली भाजी छान दाटसर होते. तर बघा बेसन घालून वाटण आणि बेसन आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा आता यामध्ये आपल्याला तिखटाचं प्रमाण घालायचं आहे, म्हणजे मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी यामध्ये बघा मी 2 चमचे घरगुती जे साठवणीचं काळं तिखट असतं ते काळं तिखट घातलं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे घरगुती लाल तिखट घातलं आहे. त्यासोबत 5 ते 7 चमचे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर बघा अंदाजे 2 ते 3 चमचा इतका मी चिकन मसाला घातलेला आहे. आता याला सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकताय मस्तसा कलर आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये कलर छान येण्यासाठी कश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकताय, पण मी इथं वापरलेलं नाही. तरीसुद्धा बघा आपल्या भाजीला छान असा मस्त कलर आलाय, छान तेल सुटायला लागलेलं आहे बघा. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेलं जे चिकन आहे त्या चिकनचे पीस मी यामध्ये घालून घेते. त्या चिकनचे पीस घालून याला बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं मी मीठ टाकून घेणार आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करा आणि चवीपुरतंच मीठ घाला आणि तिखटाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर बघू शकताय मी याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला चिकनचा जो आळणी रस्सा आहे त्यामधला बघा 1 ते 1.5 पळी इतका रस्सा मी यामध्ये घालून घेते आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते बघा. आता यावरती झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिटासाठी हे चिकन मी छान असं वाफवून घेणार आहे. म्हणजे आपला जो मसाला आहे बघा तो मसाला मस्त असा चिकनला लागतो. तर बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिट मी हे चिकन छान वाफवून घेतले. मस्त असा चिकनला बघा छान तर्री आलेली आहे, छान तेल सुटायला लागलेलं आहे. इथं आपलं मस्त सुक्कं चिकन तयार. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे बघा. आता मला याच भांड्यामध्ये बघा चिकन रस्सासुद्धा बनवायचा आहे, त्यामुळं बघा यामधलं अंदाजे मी 0.75 किलो इतकं चिकन मी साईडला काढून घेणार आहे. म्हणजे 0.75 किलो सुक्कं चिकन मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये साईडला काढून देणार आहे बघा. आणि त्यानंतर बघा यामध्ये अर्धा किलो इतकं अंदाजे मी चिकन ठेवलेलं आहे आणि याचाच आपल्याला चिकनचा रस्सा बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी परत एकदा 2 ते 3 चमचा इतकं कांदा लसूण मसाला, 2 चमचा इतकं लाल तिखट, 2 ते 3 चमचा इतकं मी घरगुती साठवणीचं काळं तिखट घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. त्यानंतर यामध्ये आपला जो आणि चिकन शिजवलेला रस्सा होता तो रस्सा मी यामध्ये घातला आहे. सॉरी, तो व्हिडिओची क्लिप बघा माझ्याकडून डिलीट झाली. तर बघा रस्सा घालून बघा याला मी छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि तो रस्सा मी परत एकदा मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिटासाठी छान शिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता आपला रस्सा मस्त असा दिसायला लागला आहे, छान तेल सुटलेलं आहे बघा, मस्त तर्री आलेली आहे. तर इथं अजिबात जास्त पसारा न करता एकाच भांड्यात बघा आणि एकाच वाटणापासून मस्त आपलं चिकन सुक्कं आणि चिकन रस्सा तयार झालेला आहे. तर आता यावरती मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेते आणि गॅसची फ्लेम बंद करून घेते. इथं ऑलरेडी आपल्या चॅनलवरती भरपूर चिकनचे व्हिडिओज आहेत, पण हे चिकन मी ऑर्डरसाठी बनवलेलं आहे, त्यामुळं बघा मी त्याचासुद्धा व्हिडिओ शेअर केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.